उंदीर हा गणपतीचा वाहन का आहे असा प्रश्न अनेक वेळा लहान मुलं ज्येष्ठांना विचारत असतात. गणपती तसा आकाराने आवाढव्य, तर उंदीर त्याच्या पुढे अगदीच चिमुकला. गणपती अतिशय कुशाग्र बुद्धीचा, तर उंदीर तितकाच चंचल. मग तरीही तो गणेशाचं वाहन कसा झाला, त्यामागची कथा नेमकी काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. एकदा इंद्रसभेत सगळे देव महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी जमले होते. त्यावेळी सगळे विचार विमर्श करत होते. क्रौंच नावाच्या गंधर्वाचं मन मात्र तिथं नव्हतं, त्यामुळे तो चर्चेत सहभागी होत नव्हता. त्यातच तो तिथे उपस्थित असलेल्या अप्सरांसह थट्टा मस्करी करू लागला. हे पाहून इंद्रदेव उद्विग्न झाले आणि क्रोधित होऊन त्यांनी क्रौंचचा पाणउतारा केला. सर्वांसमोर त्याला शाप दिला की ज्याप्रमाणे तुझं मन इथं स्थिर नाही त्याप्रमाणे तू उंदीर होशील आणि सतत चंचलपणे इकडे तिकडे फिरत राहशील. क्रौंच घाबरला. तो इंद्राला उशाप मागणार त्याआधीच त्याचं रूपांतर एका भल्या मोठ्या उंदरात झालं. इतर गंधर्वांनी त्याला स्वर्गातून धरणीवर ढकलून दिलं. पराशर ऋषींच्या आश्रमाजवळ तो येऊन पडला. शापाप्रमाणेच तिथे उंदीर चंचलतेनं इकडे तिकडे धावू लागला. आश्रमातल्या अन्नधान्याची नासाडी करायला त्यानं सुरुवात केली. सोबतच ऋषी आणि त्यांच्या शिष्यांचे कपडे त्याने कुरतडले. आश्रमात असलेले ग्रंथ आणि पोथ्या यांची पानं कुरतडली. काही दिवसातच त्यानं सर्वांच्या नाकी नऊ आणलं. या दरम्यान तो आधीपेक्षाही मोठा झाला, इतका की सर्वांना त्याची भीती वाटू लागली. अनेक वेळा त्याची प्रार्थना आणि विनवणी सगळ्यांनी केली, पण तो मात्र उलट आणखीनच उद्दामपणे वागू लागला. त्याच्या धुमाकुळाला कंटाळून अखेरीस पराशर ऋषींनी गणपतीची आराधना केली. गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी आपली आठवण करायचं प्रयोजन विचारलं. तेव्हा त्यांनी या उंदराच्या त्रासापासून मुक्ती हवी म्हणून प्रार्थना केली असल्याचं सांगितलं. त्यावेळी गणपतीनं त्यांची प्रार्थना ऐकली आणि आपला पाश त्या उंदरावर टाकला. हे पाहून उंदीर खूप घाबरला आणि तिथून त्यानं पळ काढला. मात्र गणपतीचा पाश त्याचा पाठलाग करू लागला. जीवाच्या भीतीने उंदीर अगदी इकडे तिकडे धावत अखेरीस पाताळात शिरला. गणपतीचा पाश तिथंही आला. तिथूनही सटकण्याच्या प्रयत्नात असतानाच पाश उंदराच्या मुखाभोवती गुंडाळला गेला. काही वेळ उंदरानं सुटण्याचा यत्न केला, पण अखेरीस तो हतबल झाला. गणपती समोर येऊन गयावया करू लागला. शरण आल्याचं सांगू लागला. यापुढे असा उद्दामपणा, माजूरडापणा करणार नसल्याचा आणि इतरांना त्रास न देण्याचा शब्द त्याने दिला. तो शरण आल्यामुळे गणपतीनं त्याला हवा तो वर मागण्याची मुभा दिली. पण म्हणतात ना, कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडीच.
तेव्हा तो उंदीर गणपतीला म्हणाला की मला तुझ्याकडून काहीही नको, उलट तुलाच काही हवं असेल तर तू माझ्याकडून मागू शकतोस. यावर गणपतीनं तुझं वचन सत्य होईल का असं विचारलं. तेव्हा त्यानं उन्मत्तपणे उत्तर दिलं की मी पूर्वी गंधर्व होतो, त्यामुळे माझं वचन सत्यच होईल, तुला हवं ते माग. गणपती हसला आणि म्हणाला की मग आजपासून तू माझं वाहन हो. लगेच उंदीर तयार झाला. मागून मागून काय मागितलं असं म्हणत गणपतीच्या बुद्धीची कीव करू लागला. इतक्यात गणपती त्याच्या पाठीवर बसला आणि उंदीर बसकन खाली गेला. उंदीर गणपतीला पेलवेना. आता आयुष्यभर तुला माझा भार सहन करावा लागेल असं गणपतीने म्हटलं. उंदराचा गर्व नाहीसा झाला. त्यानं क्षमा मागितली आणि त्यानं आहे ते सत्य कायमसाठी स्वीकारलं. तेव्हापासून उंदीर गणपतीचं वाहन झाला. उंदीर हा गणपतीचा वाहन झाल्याबद्दलची आणखी एक कथा सांगितली जाते. गजमुखासूर नावाच्या राक्षसानं धुमाकूळ घातला होता. त्याच्या त्रासाला लोक कंटाळले होते. मात्र त्याला कोणत्याही शस्त्राने मारता येणार नाही असा वर प्राप्त असल्याने कोणीही त्याचा निपात करू शकत नव्हतं. त्यामुळे त्याचा त्रास आणखीनच मोठ्या प्रमाणावर वाढला होता. तो प्रचंड गर्विष्ठ झाला होता. तेव्हा गणपतीनं आपला एक दात तोडून त्याच्यावर हल्ला केला. दात हे कोणतंही शस्त्र नसल्यामुळे आपला विनाश होईल हे पाहून तो गजमुखासूर घाबरला. त्यानं स्वतःला उंदराच्या रूपात परावर्तित केलं आणि तिथून पळ काढला. मात्र गणपतीनं त्याचीही चाल ओळखली. तो जिथं जिथं जाईल तिथं तिथं त्याचा पाठलाग गणपतीनं केला. अखेरीस एका क्षणी गणपतीनं त्याला गाठलं आणि बंदिस्त केलं. त्यावेळी गजमुखासुराचा गर्व नाहीसा झाला आणि तो गणपतीला शरण आला. त्याने आपल्या कुकर्माबद्दल क्षमाही मागितली. यावरून गणपती त्याला प्रसन्न झाला आणि त्यानं उंदराला वर दिला. तेव्हा मला आपला सदोदित सहवास लाभावा अशी इच्छा त्या उंदरानं प्रकट केली आणि गणपतीनंही त्याला आपलं वाहन बनवून तुला नेहमीच माझा सहवास लाभेल असा वर दिला. तेव्हापासून उंदीर गणपतीचं वाहन झाला. संस्कृतमध्ये उंदराला मूषक असा शब्द आहे, म्हणून तेव्हापासून गणपतीला मूषक वाहनही म्हणतात. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी उंदराचीही पूजा केली जाते. शेतीसाठी खरं तर उंदीर हा अतिशय उपद्रवी प्राणी मानला जातो. त्याच्यामुळे धान्याची प्रचंड नासाडी होते आणि शेतकऱ्यांना नुकसानीला तोंड द्यावं लागतं. मात्र त्यालाच ताब्यात ठेवल्यामुळे उपद्रवांवर मात करणारी देवता म्हणून गणपती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरते. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं लिहायला मात्र विसरू नका.